नमस्कार बंधू आणि भगिनींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Durva Astro या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एक रोचक आणि गहन विषयावर बोलणार आहोत. वैदिक म्हणजेच सनातन ज्योतिषातील कालपुरुष कुंडली. वेद हे सनातन म्हणून सनातन ज्योतिष म्हणू शकतो. ही कुंडली ज्योतिषाचा पाया आहे, जी ब्रह्मांड आणि मानवी जीवन यांच्यातील संबंध दाखवते. जर तुम्ही ज्योतिषप्रेमी असाल किंवा नवीन असाल आणि ज्योतिषशास्त्रात आवड असेल तर ही चार भागांची सिरीज तुमच्यासाठी आहे. पहिल्या भागात आपण कालपुरुष कुंडली म्हणजे काय, तिला निसर्ग कुंडली का म्हणतात आणि निसर्गाच्या शाश्वत शाश्वत चक्रांशी तिचा संबंध याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. पुढील भागात रचना, ग्रह आणि अनुप्रयोग म्हणजेच उपयोग कसा होतो ते पाहू. चला तर मग सुरू करूया. त्याआधी माझ्या Durva Astro चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन भाग मिस होऊ देत न होऊ देत. आगामी काळात भारताच्या कुंडलीचे पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसपासून शंभर वर्षाचे कमीत कमी बारा भाग करण्याचे करण्याचा माझा मानस आहे. त्यामुळे आधी कालपुरुष म्हणजेच निसर्ग कुंडली म्हणजे काय त्याचे विश्लेषण करण्यास घेतले आहे. त्यामुळे कुंडलीची तोंडोळख होणे गरजेचे वाटले. हे विश्लेषण व्यक्तिगत व मेदनीय ज्योतिष अशा भागात करणार आहे. चला तर बघूया कालपुरुष म्हणजेच निसर्ग कुंडली काय आहे ते. कालपुरुष कुंडली ही एक निश्चित कुंडली आहे, जी काल म्हणजे समय अर्थात वेळ आणि पुरुष म्हणजे ब्रह्मांडीय आत्मा यांचे मिश्रण आहे. ही कुंडली ब्रह्मांडाचे मानवी रूप दाखवते, ज्यात बारा राशी आणि बारा भाव हे ब्रह्मांडीय पुरुषाच्या शरीर भागांशी जोडलेले आहेत. उदाहरणार्थ, पहिले घर मेष राशीचे आहे, जे डोके दर्शवते. या कुंडलीतील कुंडलीला निसर्ग कुंडली असे म्हणतात, कारण ती निसर्गाच्या शाश्वत चक्रांवर आधारित आहे. सूर्य वर्षभर बारा राशींमधून प्रवास करतो, जे निसर्गातील बदल दर्शवतात, जसे मेष राशीत वसंत ऋतू, कर्क राशीत वर्षा ऋतू. हे चक्र विषुव दिन किंवा संपात दिन, इक्विन इक्विनॉक्स म्हणजेच रात्र आणि दिवस सारखा असण्याचा काळ आणि हा सूर्याच्या गतीवर आधारित आहे, जे ब्रह्मांडाच्या स्थिर लयीशी जोडले आहे. म्हणूनच ही कुंडली निसर्ग कुंडली पण आहे, जी व्यक्तीच्या जन्मकुंडलीसारखी बदलत नाही, तर निसर्गाच्या शाश्वत स्वरूपाचे प्रतिनिधित्व करते. तिची उत्पत्ती प्राचीन वैदिक ग्रंथात आहे. मुख्यतः बृहत पाराशर होराशास्त्र या ग्रंथात ऋषी पाराशर यांनी याचे वर्णन केलेले आहे. पराशर हे वेद व्यासांचे पिता होते. यात कालपुरुषाला त्यांनी विष्णूच्या अव्यक्त रूपाचे प्रतीक म्हणून सांगितले आहे. सर्व काही विष्णूपासून निर्माण आणि त्यातच विलीन होते. जसे वामन पुराण आणि उपनिषदातही ब्रह्मांडीय पुरुषाचे उल्लेख आहेत. ऋग्वेदात देखील दहाव्या मंडलातील नव्वदाव्या ऋचेत पुरुष सूक्त दिले आहे. काही ग्रंथकारांच्या मतानुसार हे शिवाच्या शरीराशी जोडलेले आहे. हेही योग्य वाटते, कारण सनातन सत्याशी शिव जोडले गेले आहे. शिवाला अनादी म्हटले आहे. प्राचीन ऋषींनी सूर्याच्या राशी गत राशी गती, विषुववृत्त आणि ब्रह्मांडीय निरीक्षणांवर आधारित ही संकल्पना विकसित केलेली आहे. तिचा आधार यत्पिंडी तद्ब्रह्मांडी हे तत्व आहे. म्हणजे जे सूक्ष्म शरीरात तेच ब्रह्मांडात आहे. पंचमहाभूतांचे अस्तित्व ब्रह्मांडात, त्याचप्रमाणे मानवी शरीर शरीरातही पंचभूतांनी त्याचप्रमाणे मानवी शरीरही पंचमहाभूतांनी बनलेले आहे. म्हणजेच मानव आणि ब्रह्मांड एक समान आहेत. ब्रह्मांडातील ग्रहांच्या ऊर्जेच्या प्रभावाने शरीर आणि जीवनावर परिणाम होतात. कालपुरुष कुंडली ही वैदिक ज्योतिषात उपयोगी आहे. त्यात रोग शोधणे आणि उपाय सुचवणे ही शक्य होते. आज आपण कालपुरुष कुंडलीची ओळख, निसर्ग कुंडली आणि तिचा निस तिचा निसर्गाच्या शाश्वत चक्रांशी संबंध आणि तिची वैदिक उत्पत्ती जाणून घेतली आहे. हे ज्योतिषाचे मूलभूत सिद्धांत आहेत. पुढील भागात आपण तिची रचना आणि बारा भावांची चर्चा करू. जर तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचे विचार सांगा आणि शेअर करा. सबस्क्राईब करून सिरीजला फॉलो करा. धन्यवाद. नमस्कार.